मंडळी नमस्कार. सध्या आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातल्या नारायणगावमध्ये. नारायणगांव हा असा परिसर आहे, इथले शेतकरी भाजीपाल्याचं उत्पादन घेत असतात. या परिसरात अनेक फळपिकांची सुद्धा मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. पण यासोबतच सध्या मी एका अशा ठिकाणी आलो आहे जिथे भाजीपाल्यासोबतच आपली पारंपरिक शेती पद्धती थोडीशी बाजूला ठेवून एका वेगळ्या फळपिकाची इथे लागण केलेली आहे आणि ते फळपीक त्याचं शिवार आपण इथे बघू शकता. आता आपल्या समोर ड्रॅगन फ्रूट आहे आणि हे असं फळ आहे, हे फळ जरी विदेशी असलं तरी राज्यातील अनेक शेतकऱ्यांना याची भुरळ पडलेली आहे. त्याला एक खास कारण आहे, ते कारण म्हणजे ड्रॅगन फ्रूटचे आपल्या आरोग्यासाठी अनेक चांगले गुणधर्म आहेत, त्याचे चांगले फायदे आपल्या आरोग्यासाठी सांगितले जातात आणि म्हणून अनेक शेतकरी सध्या महाराष्ट्रात ड्रॅगन फ्रूटवर थोडासा भर देताना आपल्याला दिसतात. तर या ड्रॅगन फ्रूटचं व्यवस्थापन कसं होतं याबद्दलची माहिती आपण शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. पण या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया ड्रॅगन फ्रूटबद्दल एका ध्वनिचित्रफितीतून.
ड्रॅगन फ्रूट हे एक निवडुंग कुळातील अत्यंत महत्त्वपूर्ण फळपीक आहे. सुरुवातीच्या काळात केवळ शोभेसाठी लावल्या जाणाऱ्या या झाडांचा अलीकडे फळपीक म्हणून शेतकरी स्वीकार करीत आहेत. हे फळ खूप आकर्षक आणि सुंदर असल्यामुळं याला नोबल वुमन आणि रातराणी या नावानं संबोधलं जातं. या फळामध्ये अधिक प्रमाणात उपलब्ध पोषक तत्व आणि अँटीऑक्सिडंटमुळे या फळास सुपर फ्रूट म्हणून सुद्धा प्रचिती मिळते. ड्रॅगन फ्रूट हे उष्णकटिबंधीय हवामानात उत्तम वाढतं. महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील कोरडवाहू आणि सिंचन क्षेत्रात या फळाची लागवड होते. 20 ते 30 अंश सेल्सिअस तापमान, कमी पावसाचं प्रमाण याच्या वाढीसाठी आदर्श ठरतं. या पिकासाठी पाण्याचा निचरा होणारी जमीन, सेंद्रिय पदार्थानं समृद्ध अशी माती गरजेची असते. या पिकाची लागवड मे ते जून महिन्यात शेतकरी करू शकतो. एकदा का ड्रॅगन फ्रूटची शेती केली की त्या शेतीतून तब्बल 20 ते 25 वर्ष शेतकऱ्याला शाश्वत उत्पादन मिळतं. ड्रॅगन फ्रूटचं पहिलं उत्पादन लागवडीनंतर 12 ते 13 महिन्यात शेतकरी घेऊ शकतो. योग्य जमीन, हवामान, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन केल्यास एकरी शेतकऱ्याला 8 ते 10 टन उत्पादन घेता येतं. आरोग्यासाठी गुणकारी असणाऱ्या ड्रॅगन फ्रूटची मागणी वाढल्यामुळं याचे दरही शेतकऱ्याला चांगले मिळतात. ड्रॅगन फ्रूट हे औषधी गुणधर्म असल्यामुळे अतिशय आरोग्यासाठी पौष्टिक असतं.
Antioxidant, vitamin C, fibre, minerals मुबलक प्रमाणात असल्यामुळं याची मागणी खूप आहे. तसंच हे फळ खाण्यासाठी jam, jelly, juice, ice cream, wine आणि इतर पदार्थ तयार करण्यासाठी वापरलं जातं. त्यामुळे दिवसेंदिवस देशांतर्गत बाजारात या फळाची मागणी वाढतीये. म्हणूनच पाणी, जमीन, हवामान, योग्य नियोजनामुळं दीर्घकालीन उत्पादन शेतकरी घेऊ शकतो. महाराष्ट्रातील शेतकरी याची लागवड करून अधिक उत्पादन घेऊन आपलं उत्पन्न वाढवू शकतो. ड्रॅगन फ्रूट शेती महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी ठरत आहे.
तर मंडळी, ड्रॅगन फ्रूटबद्दलची आत्ताच आपण एक ध्वनी चित्रफीत पाहिली. हा प्रयोग ज्यांनी केलेला आहे असे दिनकर भोर सर आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार, या कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
मला सुरुवातीला आपल्याकडून हे जाणून घ्यायला आवडेल की नारायणगावचा हा जर आपण भाग बघितला तर भाजीपाल्यासाठी हा प्रसिद्ध आहे. इथले अनेक शेतकरी भाजीपाल्याचं पीक घेत असतात, पण तरी सुद्धा आपण ड्रॅगन फ्रूटकडे वळावं याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
काय झालं, मजुरांचा प्रश्न मोठा कठीण आहे, त्याच्यामुळे मजूर भेटत नाही आणि तरकारी 3 महिन्यातून एकदा, 3-4 महिन्यातून एकदा, 3 वेळा घ्यावं लागते वर्षातून. आणि त्याच्यामुळं काय होतं, मजुराचा तर प्रश्न आहेच, पण बाजार काय वेळेला फार झिरोवर येतात, काय वेळेला वर जातात. आणि त्याच्यामुळं आम्ही काय ठरवलं, आम्ही यूट्यूबवर बरेच ठिकाणी पाहिलं का ड्रॅगन फ्रूट कसं लावतात. आमच्या मुलाची इच्छा होती की आपण ड्रॅगन लावावं आणि आपण दुसरी जी पिकं घेण्यापेक्षा आपण एक मोठी बागच बनवावी ड्रॅगनची आणि त्याच्यापासून उत्पन्न, जरी भांडवल मोठं असलं तरी पण एकदा भांडवल पूर्ण झाल्यानंतर 3 वर्षात आपण नील करू शकतो आणि आपण नंतर फायद्यातच राहू शकतो. तर आम्ही सोलापूरला गेल्यानंतर ठवऱ्यांची इथं पूर्ण माहिती पाहिली आणि त्यांनी कशी लागवड केली, त्यांची रिंग पद्धत होती, पण आमच्या मुलांनी ठरवलं आपल्याला रिलीज पद्धत करायची, ट्रेलिस. तर ट्रेलिस पद्धतीमुळं माल जास्त निघतो आणि झाडं पण जास्त रोपं लागतात, पण त्याच्यामुळे उत्पन्न पण जास्त आहे त्याचं.
ज्यावेळेस तुम्ही रोपांचा विचार केला असाल तर ती प्रक्रिया तुमची कशी सुरू झाली, तुम्ही रोपांचा कसा विचार केलात आणि त्या प्रक्रियेबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
रोपं साधारण आम्ही तिकडं पंढरपूरला गेलो आणि तिकडं ते म्हटले 40 रुपयाला एक तुकडा भेटेल अर्ध्या फूट, आणि रोप पडन 50 रुपयाला मुळ्यांचं. पण त्यांच्या का रोपं जास्त शिल्लक नव्हती, अवेलेबल नव्हती. तर आम्ही काय केलं, 2 एकरची रोपं आणली आणि 2 एकरचे तुकडे त्यांच्याकडून घेतले 40 रुपयाला एक.
तर अशा पद्धतीने
आणि मग त्या पद्धतीने आम्ही रोपं आणली आणि नंतर आम्ही काय केलं, इथं शेतीमध्ये 10 फुटाचे अंतर ठेवून 2 लाईनीमध्ये डायरेक्ट ट्रॅक्टरने फक्की टाकली डायरेक्ट सरळ आणि अशा लाईनी पाडून घेतल्या पहिल्या फक्की टाकून. मग ट्रॅक्टरने तासं घातली आणि पहिले सिमेंटचे खांब आणून सिमेंटचे खांब रोवले सगळे.
पण सर, हा जो प्रयोग तुम्ही केलात या रोपांची साधारण किती वाढ झालेली आहे? तुम्ही कधीही रोपं आणून लावली होती आणि आता किती कालावधी पूर्ण झालेला आहे?
आम्हाला ती रोपं मार्चमध्येच पाहिजे होती, पण त्यांनी त्याच्याकडे अवेलेबल नसल्यामुळे त्याने आम्हाला ऑगस्टमध्ये दिली. ऑगस्टमध्ये दिल्यानंतर ती मुळे फुटता फुटता 2 महिने गेले आणि नंतर त्याची वाढ व्हायला पूर्ण वाढ झाली नाही, तरी ते जे खालचे जे खोडं आहेत ते खोडांनाच फळं आली, तरी आमचा 10 लाखाचा माल गेला गेल्या वर्षी.
म्हणजे साधारणपणे आपण म्हणू शकतो की 8 ते 10 महिन्यांचा कालावधी गेलेला आहे आणि ही रोपं आपल्याला इतकी मोठी झालेली बघायला मिळतात. पण यासोबतच इथं आपल्याला सिमेंटचं एक स्ट्रक्चर बघायला मिळतं, काही वेळापूर्वी आपण त्याचा उल्लेख केलात. तर याची उभारणी नेमकी कशी केली जाते आणि ते किती महत्त्वाचं आहे?
त्याची उभारणी साधारण एका लाईनीमध्ये 10 फुटावर एक पोल, 2 पोलामध्ये अंतर लागतं. तसे लाईनीला शेवटपर्यंत जेवढे पोल लागतील त्या हिशोबाने पोल रवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग त्यांना हे सिमेंटला वर 16 mm गस टाकलेले आम्ही आणि त्याला वेल्डिंग करून सगळं फिट करून घेतलं. आणि नंतर हे बांबू रवले, जवळजवळ 5-10 हजार बांबू आणले आणि प्रत्येक रोपाला एक एक बांबू याप्रमाणे आम्ही 10,000 बांबू रवून घेतले आणि नंतर त्या पद्धतीने रोपावर बांधत बांधत नेली. नंतर ते 6 महिन्यात वर झाडावर आली आणि त्या पद्धतीने नंतर पाऊस झाल्यानंतर माल थोडा चालू झाला.
सर, तुम्ही या स्ट्रक्चरबद्दल सांगितलं, पण जर आपण बघितलं तर एकराचा विचार केला तर एका एकराला साधारणपणे आपल्याला किती रुपयांचा खर्च येऊ शकतो?
त्याला 10 लाखाचा खर्च आला, कारण त्याला शेणखत, मजुरीचा खर्च, खांब आणि 16 mmचं लोखंड या पद्धतीने आम्हाला हे 10 लाख रुपये खर्च आला संपूर्ण मग बाग उभे राहतपर्यंत.
सर, तुम्ही सांगितलं की 10 फुटांमध्ये आपण 5 आणि 5 अशा प्रमाणात 10 रोपं लावलेली आहेत, पण ती रोपं लावायची पद्धत नेमकी कशी आहे?
ती रोपं जी लावली ना, क्रॉस लावलेत, म्हणजे समोरासमोर न लावता थोडी तिरकी लावलेत, म्हणजे त्यांना अन्न किंवा भरपूर मिळू शकतं प्रत्येक झाडाला. आणि दोन्ही खांबामध्ये 10, एकूण 5 आणि तिकून 5 असे 10 रोपं लावलेत.
खतांबद्दल आपण सांगितलं, पण याचं वर्षभरात आपलं खतांचं नियोजन कसं असतं?
एकदा सीझन संपलं डिसेंबरमध्ये, मग शेणखत, कोंबडखत, म्हणजे ताक पहिला टाकायचा, पहिले तास साईडने पाडायचे ट्रॅक्टरने, म्हणजे रोपाच्या शेजारी शेवट. आणि ताक 5-6 फूट वाढला की ते मजरा कोण कापून घ्यायचा आणि तासात टाकायचा. आणि त्याच्यानंतर शेणखत 20 ट्रक टाकलेत. शेणखत म्हणजे प्रत्येक तासाने शेणखत टाकले आणि त्याच्यावर कोंबडखत टाकले.
एकरी 5 गाड्या असं आपल्याला प्रमाण द्यावं लागतं शेणखताचं. तुम्ही कॅल्शियमबद्दल सांगितलं, हा कॅल्शियमचा जो आपला पुरवठा आहे, जी मात्रा आपण देतो ती ड्रीपमधून देतो, तर त्याचं व्यवस्थापन आपण कसं करता?
त्याचंच काय होतं, आपण तोडा झाला ना तर त्याच्या झाडांना अशक्तपणा येतो, ते अन्न रस वाढतात, फळं मोठाली असतात अर्धा किलो पाऊण किलो. आणि नंतर ते आपण कॅल्शियम दिलं तर त्याची परत पॉवर वाढते आणि त्याच्यामुळे आपण ड्रिपमधून देतो, त्याच्यामुळे झाडं परत पुरवत होतात.
म्हणजे त्याच्यात सल्फर द्यायचं किंवा असे बरेच एक प्रकार करतात.
तर अशी आपण ज्यावेळेस त्यांना वेगवेगळी मात्रा देतो तर त्याचा कालावधी किती असतो, म्हणजे किती दिवसांनंतर ड्रॅगन फ्रूटला अशा मात्रा देणं आवश्यक असतं?
दर तोड्याला द्यायचे सारखे, म्हणजे आता महिन्यातून तोडा झाला का 2-3 वेळा ड्रिपमध्ये सोडत राहायचं.
पण त्याचे आपल्याला काय रिझल्ट दिसून येतात?
झाडाची वाढ आणि काळोखी झाडाला भरपूर, फुलं पण भरपूर लागतात. त्याच्यामध्ये बरंच असते, मँगनीज असते, मॅग्नेशियम असते, बरेच घटक असतात, ते सोडावे लागतात खालून, म्हणजे त्याच्यामुळे फुलं निघतात आणि सगळंच वाढ होते.
सर, यासोबतच आपण जैविक खतांचा कसा वापर करता आणि त्याच्या मात्रा कशा दिल्या जातात?
ट्रायकोडर्मा किंवा सोडोमोनास हे जे आपण जमिनीतून ड्रिप वॉटर देतो ना, 3 महिन्यातून एकदा देतो, म्हणजे त्याची बुरशी खाली जमिनीतली कमी होती आणि झाडं एकदम झाडावर बुरशी येत नाही, कारण शेणखतामध्ये आणि याच्यामध्ये सेंद्रिय खतामध्ये बुरशी जास्त होऊ शकते. त्याच्यामुळे आपण ते ट्रायकोडर्मा दर 3 महिन्याला देतो.
सर, असं म्हटलं जातं की ड्रॅगन फ्रूटसाठी कमी पाणी लागतं, तर याच्याबद्दल आपण काय सांगाल? आपला काय अनुभव आहे आणि पाण्याचं व्यवस्थापन आपलं कसं आहे?
पाणी ड्रॅगन फ्रूटला पावसाळ्यात कितीही पाणी चालतं, पाण्याने काही होत नाही. फक्त उन्हाळ्यामध्ये पाणी अर्धा तास एकरी द्यावं लागतं, जास्त पाणी चालत नाही आणि ते मग त्याला स्पॉट होतात, म्हणजे पाणी खराब होतात हिटमध्ये. त्याच्यासाठी उन्हाळ्यात पाणी कमी ठेवायचं आणि पावसाळा चालू झाला का पाणी भरपूर द्यायचं, म्हणजे खतं लागू पडतात आणि फळांची फुगवणे चांगली.
म्हणजे जास्त पावसाचा तसा फारसा फटका बसत नाही.
तर गादी उंच असते, पाणी मधून निघून जाते आणि याला जमीन उताराची लागते, म्हणजे उतारातून पाणी खाली वाफ्यातून पाणी निघून जातं.
निघून जातं. निघून जातं. तुम्ही उन्हाळ्यात सांगितलं की उन्हाळ्यात आपल्याला अर्धा तास याला पाणी द्यायला लागतं, पण त्याचं व्यवस्थापन कसं असतं? आपल्याला रोज अर्धा तास द्यावं लागतं की आठवड्यातून एकदा फक्त अर्धा तास जर आपण
अर्धा तास द्यायचं फक्त, त्याला जिवंत ठेवायचं, बाकी काय नाही. जास्त पाणी झालं तर ते सड होते. पाणी जास्त दिलं तर आता टेम्परेचर पूर्वीसारखं नाही राहिलं. 35 त्याला मर्यादा आहे. 35पेक्षा जास्त टेम्परेचर झालं का याला पाणी जास्त चालत नाही. पाणी जास्त दिलं का मग ते वर्चिंग होतं, म्हणजे पाणी जळतात ते. त्याच्यासाठी पाणी कमी द्यायचं पाऊस पडत पण. मग ते 2-3 महिने पाऊस कमी, पाऊस झाला का मग पाणी किती द्या, पाण्याचं काय नाही.
म्हणजे पावसाळ्याच्या अतिपावसाचा याला फार फटका बसत नाही आणि उन्हाळ्यात सुद्धा जर आपण परिस्थिती बघून जर आठवड्याभरात अर्धा तास ठिबकनं पाणी दिलं
हां चालतं, अर्धा तास दिलं तर त्याला काय वरून कवर करायचं, म्हणजे शेडनेट लावायची गरज नाही.
तरी आपण चांगल्या पद्धतीनं
आणि पुणे जिल्ह्याची पद्धत अशी आहे, पुणे जिल्ह्यात सगळ्यात तापमान कमी असतं आणि तिकडे खाली खाली तिकडे 40-45 पर्यंत जातं. मग सोलापूर झालं किंवा मराठवाडा, विदर्भ, तिकडे तापमान वाढतं. आपल्या इकडं तापमान साधारण 40च्या आतच राहतं, म्हणजे पुढे जात नाही.
म्हणजे हा एक फायदा आपल्याकडे आहे.
सर, आपण फुलांबद्दल सांगितलं की फुलं आणि फुलधारणा हे एक महत्त्वाचा घटक या प्रक्रियेतला आहे. पण ज्यावेळेस आपल्याला फुलं बघायला मिळतात तर त्या फुलापासून फळ तयार होईपर्यंत साधारण किती कालावधी जातो?
आपल्याला 35 दिवसात फळ किंवा 40 दिवसापर्यंत फळ काढायला येतं त्याचं. पण ते आपण सुरुवातीला फुलं त्याची काढणी करावी, फुलं छाटावं लागतात. नाही फुलं ज्या वेळेला सुकतील त्यावेळेला हाताने मोडतात ते. फुलं काढून घेतली तर बुरशी तयार होत नाही आतमध्ये, त्यासाठी फुलं काढावं लागतात त्याची.
आणि ज्यावेळेस आपल्याला फुलं बघायला मिळतात मग त्या फुलांपासून फळ तयार होईपर्यंत काही वेगळ्या पद्धतीने आपल्याला या पिकाची काळजी घ्यावी लागते का?
नाही काय नाही, फुले रात्रीचे फक्त फुलतात, दिवसा सुकून सुकून जातात ते. फक्त रात्रीचं संध्याकाळ झाली तर सकाळपर्यंत फुले एकदम एकदम भारी दिसतात, एकदम एक एक फुटाचे फुलं असतात.
तर आपण आपल्या पाण्याची आणि खताच्या व्यवस्थापनाबद्दल आम्हाला माहिती दिली, पण आता आपण बघतोय की फुलं यायला सुरुवात झालेली आहे. आपण ही फुलं बघतो तेव्हापासून त्याचं फळ तयार व्हायला साधारण किती कालावधी जावा लागतो?
साधारण आपल्याला फुलं आल्यापासून 35 दिवस लागतात फळ तयार व्हायला.
अच्छा, म्हणजे 35 दिवसांनी आपल्याला फळ तयार झालेलं बघायला मिळतं आणि पुढच्या फुलांसाठी आपल्याला परत 8 दिवसांची वाट बघावी लागते. पण ज्यावेळेस आपण ही फळं बघतो त्यावेळेस त्याचं वर्गीकरण कसं केलं जातं?
त्याचं ए नंबर 1, ए बी आणि सी. एमध्ये येतात 300च्या पुढं 800-900 ग्रामपर्यंत आणि 200 ते 300 बीमध्ये येतं आणि सीमध्ये 100च्या आत. असे 3 प्रकार आहेत. 3 प्रकार वेगळे वेगळे कॅरेट भरायचे आणि त्याची पॅकिंग करायची.
अशा वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचं आपण काढणी आणि त्यानंतर त्याचं भरणीचं नियोजन आपण करतो. सर, तुम्ही या व्यवस्थापनाबद्दल सांगितलं, पण तसं बघितलं तर ड्रॅगन फ्रूटमध्ये छाटणीला पण फार मोठं महत्त्व आहे, तर ते आपण कशा पद्धतीनं करून घेता?
छाटणी 3 वर्षांनी करावं लागते. 2 वर्ष आता अजून पुढल्या वर्षी 1 वर्ष नाही करता यायचे आम्हाला, तिसऱ्या वर्षी पुढल्या वर्षी चौथ्या वर्षाला आम्ही छाटणी करणार. पण त्याच्यातली कशी जुनाट पानं काढायची, नवीन ठेवायची. जुना डोळ्याला जे माल आलेला असतं ते माल येण्याचा कमी होतं त्याचा, आणि ते सावलीत असतात ते रोपांना माल येत नाही, त्याच्यामुळे खाली सावलीतली रोपं काढून टाकायची. फक्त ठराविक काड्या ठेवायच्या, पानं ठेवायच्या आणि त्या पद्धतीने छाटणी करायची.
मग आता साधारण 3 महिन्यांचा कालावधी, 3 वर्षांचा कालावधी गेला की
3 वर्षांनी, हां, पुढल्या वर्षी अजून 1 वर्षी आम्ही माल काढणार आहे, मग छाटणी करणार.
त्याच्यानंतर मग तुम्ही छाटणीचं नियोजन करणार.
चौथ्या वर्षाला छाटणीचं नियोजन.
पण ते साधारण कशा पद्धतीनं तुम्ही करून घेता?
आम्ही साधारण वर्करला जास्त पैसे देऊन, काटे असतात ना त्याला मौजे बिवजे देऊन, ते कटर असतं ते कटर द्यायचे त्यांना आणि ते कटर कापून डायरेक्ट ट्रॅक्टरची ट्रॉलीमध्ये टाकायचं आणि बाहेर काढायचं. म्हणजे ट्रॉलीमध्ये टाकायचं डायरेक्ट, म्हणजे खाली टाकायचं नाही माल. कट केलेला माल सगळा खाली जाऊन द्यायचा साईडला.
आणि तो मग त्या पद्धतीनं आपण काढून घेतो. पण सर, तुम्ही मजुरांचा उल्लेख केलात, तसं बघितलं तर ड्रॅगन फ्रूट हे या परिसरासाठी नवीन आहे आणि मला वाटतं की मजुरांसाठी सुद्धा ते नवीन असेल. तर त्यांना ज्यावेळेस तुम्ही इथे काम करायला बोलवता तेव्हा त्यांना काही वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला या पिकाबद्दल प्रशिक्षण आधी द्यावं लागलं का?
लागतं ना, द्यावं लागतंच ना. माहिती त्यांना नसते आणि काटे-बिटे असतात, त्याच्यामुळे त्यांना सावधान, त्यांना हाताला मोजे, कटर द्यावं लागतात हाताने कटिंग करणं कापायसाठी. कटर बिटर असतात, 20 एक आपले कटर आणून ठेवलेले आहेत. 20 जरी मजूर असले तरी कटर तेवढे आहेत.
म्हणजे हातमोजे घालावे लागतात कारण काटे आपल्याला ते लागू शकतात आणि कटर याच्या साहाय्यानं आपण त्याची छाटणी ही व्यवस्थित पद्धतीनं करू शकतो.
हा, हात मोजे लागतात, काटे मार. हां हां, कटर चटणी करतो करतो.
सर, आपण छाटणीबद्दल बोललो, पण एक महत्त्वाचं व्यवस्थापन असतं ते म्हणजे रोग आणि कीड नियंत्रण. तर याच्याबद्दल आपण कशा पद्धतीनं काम करता?
साधारण 3 महिन्यांनी बुरशीनाशक किंवा आणि एखादं मुंगे, याला मुंगे गोड असते, त्याच्यामुळे मुंग्या थोड्याफार होऊ शकतात. त्यासाठी थोडंफार कीटकनाशक थोडंफार एकदम हलकं नाही म्हणून 3 महिन्यातून सोडायचं, टाकायचं, फक्त फवारायचं ट्रॅक्टरनी मोठ्या टाकीने, आणि दर 3 महिन्याला एकदा फवारणी घ्यायची. बुरशीनाशक म्हणजे पाने खराब नाही होते, काय नाही, हिरवीगार राहतात, सगळं व्यवस्थित राहतं.
म्हणजे ते फवारणी केली की आपल्याला पानं खराब व्हायचा काही धोका नसतो, पण
नाही नाही, बुरशी मेन बुरशीचा महत्वाची, आंतरप्रवाही बुरशी वापर करायचा.
म्हणजे बुरशी हा एक आपल्याला घटक बघायला मिळतो. आणि तुम्ही सांगितलं की हे फळ गोड असल्यामुळं मुंग्यांचं प्रमाण सुद्धा असू शकतं आणि त्यांचं प्रमाण कमी करायचं असेल, त्याच्यापासून आपल्याला हे फळ सुरक्षित ठेवायचं असेल तर आपल्याला काही फवारण्या घ्याव्या लागतात.
हां, थोडं असू शकतं.
तर तुम्ही रोग आणि कीड नियंत्रणाबद्दल सांगितलं, पण आपण हे पीक म्हणजे रोप लावल्यापासून आपल्याला हे फळ यायला साधारण किती दिवसांचा कालावधी लागतो?
साधारण आपण मार्चमध्ये जर लागवड केली तर आपल्याला जूनपर्यंत फळं मिळू शकतात. 12 महिने तरी कंप्लीट लागतात त्याला फळं यायला. पाऊस झाल्यानंतरच त्याला फुलं येतात आणि फळं येऊ शकतात.
सर, ही फळं आपण बघतो तर या फळांची प्रतवारी कशी केली जाते आणि ही फळं नक्की कशी काढली जातात?
कटरने पानाचा जो भाग आहे ना, पानापासून कट, थोडं पानाचा भाग कट करावा लागतो, नाहीतर फळाला इजा होते. त्याच्यासाठी कटर मजुरांना त्याला प्रशिक्षण द्यावं लागतं कसं कटिंग करायची. आणि ते केल्यानंतर मजूर बरोबर एकदा माहीत झालं मग मजूर करतात ते. आपण काही माणूस लागत नाही, आपण तिथे बाहेर ABC आपण त्या पद्धतीने माल भरतो, आतमध्ये भरून घेतो. म्हणजे मजूर पुढे तोडतात, ट्रॅक्टरने माल वाहतात आणि तिथे शेडमध्ये जाऊन आपण भरायचं.
म्हणजे कटरच्या साहाय्याने आपण ह्याची तोडणी करू शकतो, पण त्यानंतर प्रतवारी याची कशी केली जाते?
300 ते 800 ग्रामपर्यंत एक फळ, म्हणजे त्याच्यात 300 ग्रामचं पुढचं फळ असेल ते एमध्ये येतं, 1 नंबरमध्ये. बीमध्ये येतं 200 ते 300 आणि 100च्या आतलं सी नंबरमध्ये, तिसऱ्या नंबरमध्ये येतं. असे 3 प्रकारचे वेगळे कॅरेट भरतो आम्ही.
तुम्ही आता या फळांबद्दल सांगितलं, आपण 3 प्रकारात त्याची प्रतवारी करतो, त्याचं पॅकिंग कॅरेटमध्ये केलं जातं. पण याचा पुढचा प्रवास कसा असतो? आपण मार्केटसाठी याचा कसा विचार करता?
त्याचं मार्केटला आता आपल्याला हे जे ट्रान्सफरवाले आहेत ना, ट्रान्सफरवाल्यांच्या गाड्या इथे येतात, कॅरेट आणून देतात. आपण पेपर लावायचा आणि भरून हे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरप्रमाणे भरायचा माल आणि त्या पद्धतीने लेबल लावून वजने करून आपल्याकडे काटा आहे, काट्यावर वजने करून तीच वजन येतात आपल्याला इथं. त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि भरपूर दलालांचा फोन येतात, आम्हाला माल पाठवा, आम्हाला पाठवा, पण आपण किती जणांना पाठवणार? 3-4 जणांना पाठवतो आपण.
पण ही मागणी साधारण तुम्हाला कुठून येते, कुठून तुम्हाला फोन येतात आणि हे ड्रॅगन फ्रूट नक्की कुठे आपल्याला गेलेलं बघायला मिळतं?
नाही, आपलं साधारण आम्ही मुंबईलाच पाठवतो, पण एक आंध्रावाला व्यापारी आला होता, तो म्हटला मला गाडी पॅक पाहिजे, पण आपल्याकडं त्यावेळेला माल कमी होता, त्याच्यामुळं आम्ही नाही म्हणून सांगितलं. कारण ते 2-3 आपण कसं आहे, मध्यस्थी माणूस एजंट लागतो, त्याला 2-3 ठिकाणचा माल एकत्र करून द्यावा लागतो आणि त्याला एक ग्रेड लागते सगळी.
सर, तुम्ही या फळांच्या काढणीबद्दल आणि त्याचं आपण वेगवेगळ्या प्रकारे आपण जी प्रतवारी करतो त्याबद्दल आणि विक्रीपर्यंतच्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. पण वर्षभराचं किंवा अगदी सुरुवातीपासूनचं जर आपण व्यवस्थापन बघितलं तर आत्तापर्यंत एका एकरासाठी साधारण तुम्हाला किती खर्च आला आणि ज्यावेळेस आपण ही फळं मार्केटमध्ये पाठवतो त्यावेळेस त्यातून मिळणारं उत्पन्न हे तुम्हाला कसं वाटतं?
साधारण आपल्याला पहिल्या वर्षाला खर्च जास्त आहे, एकरी 10 लाख रुपये खर्च आहे, पण नंतर आपल्याला एकरी 1च लाख रुपये खर्च येतो दुसऱ्या वर्षापासून. ज्यावेळेला आपलं हे भांडवल फिटेल त्यावेळेपासून आपण नफ्यातच असतो. 5 लाख रुपये समजा आपला 5 एकरला खर्च आला तर 25 लाख आपल्या आरामशीर राहतो, म्हणजे आपण 20 लाखात नफ्यात आहे. म्हणजे याच्यात काही आपण नुकसानीत नाही, फक्त पहिलं भांडवल फिटलं 2 वर्ष, त्या तिसऱ्या वर्षापासून आपण फायदा आहे.
पण यामध्ये जास्त खर्च कशासाठी येतो? मजुरीसाठी जास्त खर्च येतो की वर्षभरातल्या इतर फवारणी आणि व्यवस्थापनासाठी येतो?
वर्षभर मजूर लागताच, कारण कसं आहे त्याच्यातलं खुरपणी असते मधली किंवा कटिंग असते, खाली जे फुटवे असतात ते काढावं लागतात. 8-10 दिवसांनी फुटवे काढावं लागतात. कारण उन्हाळ्याचे फुटव्याचं काम असतं जास्त, बाकी काम नसतं दुसरं. फवारणी बिवारणी मजुरी बिजुरी असते तर ते आम्ही एक चायनीज पावडर मिळते एक, आम्ही उन्हाळ्यामध्ये याला व्हाईट करून टाकतो, म्हणजे उन्हाने त्याला हे काही होत नाही, म्हणजे 50% फरक पडतो, म्हणजे पानं खराब होत नाही. त्याच्यामुळे चायनीज पावडर ते आम्ही आणून ठेवलेली आहे 15-20 गोणी. आपले दोनदा फवारले का आपलं वर्षभर बघायचंच नाही, उन्हाळ्या पूर्ण पावसात पण पावसात दोन जातं ते.
त्या पद्धतीने तुमचं व्यवस्थापन असतं. पण तुम्ही वर्षभराच्या एकूण खर्चाबद्दल सांगितलं, पण ज्यावेळेस आपल्याला मार्केटमधून याचं उत्पन्न मिळतं तर ते कशा प्रमाणात असतं?
त्याचं आपलं माल आपण जसं बारी त्या पद्धतीने माल निघणार आणि त्या पद्धतीने आपलं मग मुंबईला पाठवल्यानंतर त्याची ग्रेड कमी जास्त, बाजार कमी जास्त होतात, कारण बाहेर वाशीला मुंबईला माल जास्त येतो, मार्केट मोठं आहे मुंबईचं. त्याच्यामुळे काय होतं, कसं चारी ऑल इंडियामधून माल येऊ शकतो मुंबईला. बाहेरचा जर माल जास्त आला तर थोडे मार्केट 60-70पर्यंत राहू शकते. आणि आता आपला माल ज्यावेळेला चालू झाला त्यावेळेला 100-105 मार्केट आपल्याला मिळालेलं आहे, म्हणजे जवळजवळ 750 कॅरेट गेलेले आहे.
म्हणजे जर आपण उत्पादन खर्च बघितला आणि मिळालेलं उत्पन्न बघितलं तर याचं तुम्ही कसं विश्लेषण कराल?
त्याचं आता सध्या सुरुवातीला जरी भांडवल मोठं असलं तरी पण नंतर फायद्याचे आहे सगळं उत्पन्न आपल्याला चांगलंच आहे. आपण नियोजन चांगलं करणं महत्त्वाचं आहे सगळं.
सर, आपण आपल्या या ड्रॅगन फ्रूटच्या बागेबद्दल गप्पा मारतो आहोतच, आपल्या गप्पा या सुरूच राहतील, पण मंडळी सध्या वेळ झालेली आहे या ड्रॅगन फ्रूटबद्दल तज्ज्ञांचा सल्ला ऐकून घेण्याची.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव भरत टेमकर, विषयतज्ञ उद्यानविद्या, कृषी विज्ञान केंद्र, नारायणगांव. ड्रॅगन फ्रूट हे एक निवडुंग वर्गीय कॅक्टस वर्गीय पीक असून उष्ण आणि समशीतोष्ण हवामानामध्ये याचं उत्पादन हे घेतलं जाऊ शकतं. तर याला कमी पाण्यामध्ये उत्पादन याचं आपल्याला मिळू शकतं. सुरुवातीची गुंतवणूक जरी जादा असली तरी 4 ते 5 वर्षात केलेली गुंतवणूक ही उत्तम असा परतावा देते आणि शेतकऱ्याला चांगला आर्थिक फायदा हा या कॅक्टसच्या फळांच्या उत्पादनातून मिळू शकतो. कीड रोगांचा प्रादुर्भाव याला कमी आहे, त्याचबरोबर बदलत्या वातावरणाचा याच्यावर विपरीत असा परिणाम होत नाही. अगदी कडक सूर्यप्रकाश, जास्त तापमान जरी असलं तरी या पिकाचं चांगल्यापैकी उत्पादन आपल्याला हे मिळू शकतं.
मंडळी, आत्ताच आपण ड्रॅगन फ्रूटबद्दल तज्ज्ञांचा मोलाचा सल्ला ऐकला. आपल्यासोबत दिनकर भोर सर आहेत. सर, आपण आपल्या पूर्ण वर्षभरातलं या बागेचं नियोजन म्हणजे रोपांपासून ते अगदी विक्रीपर्यंत प्रतवारी, मजूर, फवारणी आणि सोबतच पाणी नियोजन या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोललोच, पण तुमच्या एकंदरीत या अनुभवावरून आपण आपल्या शेतकरी बांधवांना काय मोलाचा सल्ला द्याल? एक तर तुमचा अनुभव आणि शेतकरी बांधवांनी जर ड्रॅगन फ्रूटमध्ये काम करायचं ठरवलं तर त्यासाठी तुम्ही असा कुठला उपयुक्त सल्ला द्याल जो त्यांच्यासाठी फार फायदेशीर असेल?
याचं म्हणजे सुरुवातीला याचं भांडवल आहे मोठं, पण नंतर फार तुमचं 50 रुपये किलो जरी गेलं तरी भरपूर पैसे होतात त्याचे. त्याच्या मानाने शेतकऱ्यांनी ड्रॅगन फ्रूटकडे वळावं, फ्रूटसाठी वळावं आणि हे लावावं. पण त्यांना छोट्या शेतकऱ्यांना ते भांडवल नाही जवळ, त्याच्यामुळे ते अवघड असते थोडं, बाकी काही नाही. नाही तर याचा फायदेशीर आहेच.
म्हणजे सर, आपण सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला ड्रॅगन फ्रूटच्या शिवारात आपल्याला मोठी गुंतवणूक करावी लागते, हे स्ट्रक्चर उभारणी, रोप आणि त्यांच्या वाढीसाठी प्रयत्न करावे लागतात, पण त्यानंतर आपल्याला चांगलं उत्पन्न यातून मिळू शकतं. ड्रॅगन फ्रूटला सध्या चांगलं मार्केट आहे आणि राज्यातून आणि देशातून मागणीसुद्धा आपल्याला इथं मोठी बघायला मिळते. सर, आज आपण मोलाचा वेळ दिलात, या कार्यक्रमात सहभागी झालात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या या व्यवस्थापनाबद्दल शेतकरी बांधवांना खूप महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती आपल्या एकूण अनुभवातून एक सल्ला दिलात, त्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.